नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, नाही तर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, नाही तर आपलं होणार शंभर टक्के नुकसान. पण फेब्रुवारी महिन्यामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात आपल्याला शंभर टक्के करायची आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, आणि जर फेब्रुवारी महिन्यात आपण सोयाबीनची विक्री नाही केली तर आपलं या ठिकाणी होणार शंभर टक्के नुकसान. पण कशा पद्धतीनं याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, नाही तर आपलं होणार या ठिकाणी शंभर टक्के नुकसान. पण फेब्रुवारी महिन्यात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आपल्याला शंभर टक्के करायची आहे सोयाबीनची विक्री, आणि जर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री नाही केली तर आपलं नुकसान कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी समजावून सांगतो. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला जी सोयाबीनची आवक होत आहे ही पावणे दोन लाख क्विंटलच्या दरम्यान आहे. या आवकेचा दबाव जरी सोयाबीनच्या भावावरती असला तरी हा दबाव फेब्रुवारी महिन्यात दूर होणार आहे. कशामुळे दूर होणार आहे तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार आहे, त्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे आणि यामुळे सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आहे.
जर आपण फेब्रुवारी महिन्यात या तेजीमध्ये सोयाबीनची विक्री केली तर इथून दोन तीनशेचा फायदा प्रति क्विंटल आपल्याला मिळणार. पण ज्यांनी फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री नाही केली त्यांचं नुकसान कसं होणार? तर लक्षात घ्या, मार्च महिन्यामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे या तीन देशांचं सोयाबीन मार्केटमध्ये येणार. इथं विक्रमी उत्पादन आहे बरं का यावर्षी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे देशामध्ये निवडणुका, यामुळे मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यात जागतिक व देशांतर्गत सोयाबीनच्या भावावर विविध कारणांमुळे या ठिकाणी प्रचंड दबाव आपणास दिसत आहे. म्हणजे भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येईल याची शाश्वती दिसत नाही. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो की फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, तोही चार हजार आठशेचा भाव मिळाला तर पंचवीस ते पन्नास टक्के, पाच हजाराच्या भावावर उर्वरित पन्नास टक्के, नाही तर आपला होणार या ठिकाणी शंभर टक्के लॉस, नाहीतर आपलं होणार या ठिकाणी शंभर टक्के नुकसान. शेवटी आपल्याला सोयाबीन कोणत्या भाव पातळीवरती विकायचे आपला सर्वस्वी वैयक्तिक निर्णय, पण आमचं काम आहे तुम्हाला सांगणं, सल्ला देणं, पटला घ्या, नाही पटला सोडून द्या, कोणावर बळजबरी अजिबात नाही. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.